मनोकामना न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
लातूरातील घंटे लॉजच्या पाठीमागील इमारतीचा भाग कोसळला. तीन वाहनांचे नुकसान, जीवितहानी नाही. लातूर शहरातील गंजगोलाई परिसरामध्ये अनेक इमारती धोकादायक स्थितीमध्ये आहेत. याबाबत महानगरपालिकेने अनेक इमारतींना धोकादायक इमारत म्हणून जाहीर केले आहे. अशा धोकादायक इमारती मालमत्ता धारकांनी तातडीने पाडाव्यात, अशा सूचना प्रत्येक पावसाळ्याच्या सुरुवातीला दिल्या आहेत. परंतु मालमत्ताधारकाकडून अशा धोकादायक इमारती रिकाम्या केल्या गेल्या नाहीत. यामुळे आज शनिवार दिनांक पाच एप्रिल रोजी सकाळच्या सुमारास घंटे लॉजच्या पाठीमागील इमारतीचा भाग कोसळल्याची घटना घडली आहे. या घटनेमध्ये या इमारतीखाली लावलेली तीन वाहने दुर्घटनाग्रस्त झाली आहेत. या घटनेमध्ये वित्तहानी झाली असली तरी जीवितहानी मात्र टाळली आहे. महानगरपालिकेने शहरातील अशा धोकादायक इमारती तात्काळ जमीनदोस्त कराव्यात आणि संभाव्य वित्त आणि जीवितहानी टाळावी अशी मागणी नागरिकाकडून केली जात आहे.